या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
केंद्रीय व राज्य सरकारी विभागांमधील सुसंवाद, सहकार्य आणि आपलेपणा वृद्धिंगत करण्याच्या उद्देशाने कस्टम्स रत्नागिरी विभागामार्फत आयोजित पुणे कस्टम्स युनिटी कप आंतरविभागीय टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा बावीस आणि तेवीस नोव्हेंबर रोजी सावंत ओएसिस क्रिकेट अरेना, कोलांबे येथे रंगणार आहे. या स्पर्धेत विविध सरकारी यंत्रणा आणि औद्योगिक क्षेत्रातील नामांकित संस्थांचे सहा संघ मैदानात उतरतात. त्यात G S T Pune, customs Pune, Ratnagiri police, जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरी, J S W Jaigad port आणि फिनोलेक्स इंडस्ट्रीज लिमिटेड यांचा समावेश आहे. या स्पर्धेचे उद्घाटन पुणे कस्टम्स आयुक्त डी अनिल यांच्या हस्ते होणार असून जी एस टी विभाग, जिल्हा प्रशासन, पोलीस विभाग, महाराष्ट्र maritime board, J S W port आणि फिनोलेक्स इंडस्ट्रीजचे वरिष्ठ अधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. सरकारी कामकाजाच्या चौकटीबाहेर जाऊन परस्पर संबंध दृढ करण्यासाठी ही क्रीडा स्पर्धा महत्त्वाची ठरणार असून सहभागींनी खेळाडू वृत्ती, संघभावना आणि उत्साह या मूल्यांसह खेळावे असे आवाहन आयोजकांनी केले.